शेतकरी एकजुटीचा.
मी अभिजित पाटील, राहणार आर्वी, तालुका जिल्हा परभणी. शेतकऱ्याच्या पोटी जन्म झाला आणि आतापर्यंत ना शेतकऱ्याचं दुःख आज वयाची चाळीस ओलांडली तरी यांना शेतकऱ्याचं दुःख काय संपलं नाही. माझ्या बघण्यातून वरचेवर वाढतच गेलं. असंच एका आंदोलनामध्ये बसल्या बसल्या शेतकऱ्याचं दुःख ऐकता ऐकता एक चार ओळी सुचल्या मला आणि ते मी शब्दरूपाने यांना तेरा चार दोन हजार बावीसला त्या लिहून ठेवल्या होत्या. आता एक मला तुमच्या माध्यमातून एक त्या मना वाटायल्यात म्हणून मी तुम्हाला म्हणून दाखवतो. शीर्षक दिलं मी त्याला खेळ मांडला. आता माझ्या सरणाला लाकडं नका लावू, अगोदरच जळून गेलं सारं, आता जाळ नका लावू. शेतकऱ्याच्या पोटी जन्म झाला तेव्हा नशीब माझं फुटलं, शेतकऱ्याच्या पोटी जन्म झाला तेव्हा नशीब माझं फुटलं, कितीतरी पावसाळे झाले तरी मन नाही विझलं. जिवंतपणी झालाय आता आमचा अंत, जिवंतपणी झालाय आता आमचा अंत, रोज रोज मरतो आम्ही त्याची नाही खंत. लेकरा बाळाकडं बघून जीव काही जात नाही, लेकरा बाळाकडं बघून जीव काही जात नाही, कधीतरी चांगलं होईल हे भाबड्या मनातून निघत नाही, कधीतरी चांगलं होईल हे भाबड्या मनातून निघत नाही. रोज शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये हे निसर्ग असेल, हे आसमानी सुलतानी संकट असेल, हे शासकीय संकट असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये दिवसातून एकदा तरी असा विचार येतो की येणं त्यांनी येणं जीवन संपावं. पण जेव्हा आपण घरामध्ये असतो किंवा घराकडे जातो, घराची ओढ लागते, तेव्हा ना आपल्या समोर लेकरं बाळं दिसतात, तेव्हा माणूस आज उद्याची आशा, उद्या चांगलं होईल ह्या आशेवर जगतो, ह्या आशेवरच जगा.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पोरांनी त्यांच्या मागण्यासाठी तीन दहा दोन हजार पंचवीसला मोर्चा काढला होता आणि त्याच्यानंतर पण आठ तारखेला सुद्धा मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सांगितलं होतं की परभणी जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर या काय अतिवृष्टीमुळे, ढगफुटीमुळे आणि पूर परिस्थितीमुळे खूप नुकसान झाले. लोकशाहीच्या मार्गाने उपोषणाला बसावं लागत आहे. आमच्या परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पोरांच्या वतीनं, इथल्या मायबाप जनतेच्या वतीनं आमच्या मागण्या अशा आहेत की बापा सात दहा दोन हजार पंचवीस रोजी जी काय मंत्रिमंडळानं पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये वस्तुस्थिती पाहता शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. पण त्या पत्रकार परिषदेमध्ये परभणीचा उल्लेख करून परभणीचा उल्लेख हा दुय्यम स्थानी केला आणि त्याच्यात असं सांगितलं आलं की परभणीला फक्त पन्नास टक्केच नुकसान झालेलं आहे. ही खेदाची बाब आहे परभणीकरांसाठी.
दुसरी गोष्ट, आमची मागणी अशी आहे की या राज्यामध्ये खरेदी विक्री व्यवहार करीत असताना जमिनीचे तुम्ही आमच्याकडून बागायती कर घेता, जर सातबारा, विहीर, बोर, कॅनॉल, शेततळे असेल तर मग आम्हाला सुद्धा अनुदान देताना हे बागायती अनुदानच द्यावं. त्यानंतर जे एखादी व्यक्ती भारतामध्ये जर विमान अपघात दुर्घटनेमध्ये जर मरण पावत असेल तर त्याला तुम्ही एक करोडची अशी एक आम्ही मागं घोषणा ऐकलेली आहे. तसंच शेतकरी हा या देशाचा कणा आहे, भारत हा शेतीप्रधान देश आहे, त्याच्यामुळं मातीशी झगड कष्ट करीत असताना किंवा या आसमानी संकटाशी कष्ट करीत असताना आमचा शेतकरी बांधव हा बलिदान पावतो, त्याला सुद्धा तुम्ही एक करोडची मदत आणि त्याच्या मुलाला शासकीय नोकरीमध्ये संधी दिलीच पाहिजे अशी आमची मागणी आहे. चौथी मागणी अशी आहे की या जिल्ह्यामध्ये जे काही नद्या आहेत, गोदावरी, दुधना, करपरा, इंद्रायणी, वडेनाले, त्या शेतकऱ्यांचं दरवर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. जिल्हा अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती करून अशा शेतकऱ्यांना विशेष विशेष बाब म्हणून भरीव मदत देण्यात यावी अशा आमच्या मागण्या आहेत.
आता पूर्ण परभणी जिल्ह्याला माहिती आहे की कालच्या तीन तारखेला आपण आहे ना शेतकऱ्याच्या पोरांनी, ते कुठल्या पक्षाचे नव्हते, कुठल्या नेत्याचे नव्हते, पण संघटनेचे नव्हते, पक्षाचे नव्हते, नेत्याचे पण नव्हते, तरी पण त्यांनी स्वतःच्या न्याय हक्कासाठी एक मोर्चाचं आयोजन केलं, फक्त शेतकरी पुत्रांनी मिळून, शेतकरी मुलांनी मिळून, आणि जिल्हा कचेरीवर परभणीवर मोर्चा काढला.
हं. हं. संघटनेचे नव्हते. हं.
की आम्हाला वाटलं होतं की ना त्या आम्ही जे मोर्चा काढला आमच्या भावना शासनाला पोहोचल्या असतील आणि त्या पद्धतीने आम्ही यांना निश्चिंत होतो की बुवा त्या शासनाने दखल घेतली आणि त्यांनी ना एक चांगल्यापैकी न्याय देतील. शेत एकीकडे यांना शेतकऱ्याला राजा म्हणायचं आणि त्याला यांना भिकाऱ्यासारखी वागणूक द्यायची.
हं. हं.
शेतकऱ्याच्या पोरांची मागणी होती की हेक्टरी यांना पन्नास हजाराची मदत द्यायला पाहिजे, पण आता जर काय पाहिलं तर कोणाच्या खात्यावर तीन हजार, कोणाच्या हात खात्यावर दोन हजार, तर असं आमच्या निदर्शनास आलं की प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर हेक्टरी साडेआठ हजार रुपयाप्रमाणेच पैसे पडत आहेत.
बर. हं, हं.
एकीकडे म्हणायचं की बागायतीचा वेगळा हे देऊ, जिरायतीचा वेगळा देऊ, निकष आहेत पण त्या निकषानुसार देऊ, पण आता ते पाहिलं तर त्याचे निकष कुठलेच नाही आहेत.
निकष जे आहेत समजा. हं, हं. हं, हं.
प्रत्येकाच्या यानं सातबारावर बोर आहे, कोणाची विहीर आहे, त्याला बागायतीमध्ये न धरता त्याला पण सरसकट जिरायतीमध्ये धरलं आणि त्याच पद्धतीने अनुदान भेटत आहे. तर आता आम्ही एक न्यायिक पद्धतीनं, संवैधानिक पद्धतीनं लढा उभारायचं ठरवलं. पहिल्यांदा आहे ना सर्व शेतकरी मुलांनी मिळून कलेक्टर ऑफिसवर मोर्चा नेला, त्याच्यामध्ये पण शासनानं यानं दुर्लक्ष केलं. मग आमच्या इरेत्र आम्ही शेतात काम करू करू रोज मरायला होतोच, पण आज शासनाला जर ना आम्हाला आमचा अंतच पाहायचा असेल तर आम्ही ना आज एक प्राणांतिक, आता तर आम्ही उपोषणाला सुरुवात केली, पण याच्यामध्ये जर चार दिवसात मान्य जर मान्य जर नाही झाल्या तर आम्ही ना प्राणांतिक अर्जुन पाटलाला साथ देण्यासाठी प्रत्येक गावखेड्यातला शेतकरी इथे येऊन बसत.
हं.
मी याच्यामध्ये फक्त एक आणि एकाच ओळीमध्ये सांगतो, हे आपल्या परभणीतल्या राजकीय नेत्याचं अपयश आहे.
बर.
नांद बाजूचा नांदेड असेल, औरंगाबाद असेल, बीड असेल, तिथं नव्वद ते शंभर टक्केपर्यंत ना नुकसान दाखवलं झालेलं आहे, पण आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त पन्नास टक्क्यापर्यंत झालं दाखवलं आहे.
नुकसान दाखवून. बर.
याच्यासाठी आता आम्ही आंदोलनाची ना ह्या आंदोलनाच्या माध्यमातून उपोषणाला बसलो.
हं, हं.
संवैधानिक पद्धतीनं पद्धतीनं आम्ही उपोषण करत आहेत आणि ह्या व्यासपीठावरून आम्ही ना गावगाड्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांच्या मुलांना एक आव्हान करतो, तुम्ही या, शासन कसं दबत नाही ते आपण बघू. शासनाला एरवी तर आपल्याला मारायचंच आहे. एकतर एक निसर्ग कोपला, शेतकरी मरत आहेत आणि हे जर शासनाला ह्या पद्धतीनं जर मारायचं आहे तर आपण एक एक सगळे एक सामूहिकरित्या इथं प्राणांतिक उपोषण करू आणि जीव सोडून देऊ.
हे सर्व परभणी जिल्ह्याचे जे राजकीय नेते आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, यांचं अपयश म्हणावं लागेल.
हं. हं.
या कारणास्तव आम्हाला ही वेळ आलेली आहे असं माझं मत आहे.
हं.
शेतकरी शेतकऱ्याला फक्त नुसतं नावापुरता बळीराजा केलेला आहे.
हं.
प्रत्यक्षात ब- शेतकऱ्याची अवस्था ही भिकाऱ्याच्या भिकाऱ्यासारखी वागणूक देत आहे शेतकऱ्याला.
अच्छा, आता
आता आम्ही आता उपोषण चालू केलेलं आहे मी.
बरं.
जर आमच्या मागण्या जर नाही शासनाने मान्य केल्या, सरकारनं मान्य नाही केल्या, तर आम्ही नंतर आम्ही पुढची स्टेप आम्ही आमरण उपोषण करू.